नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण क्रमांक 10 समीकरणे या प्रकरणातील पुढचा मुद्दा आहे संख्येसाठी अक्षराचा वापर. संख्येच्या जागेवर आपल्याला ए पासून झेडपर्यंत कोणतंही स्मॉल लिपीतलं अक्षर वापरता येतं, स्मॉल लेटरमधलं अक्षर वापरता येतं. आणि संख्या माहीत नसेल तर अशा माहीत नसलेल्या संख्येच्या जागेवर आपल्याला हे अक्षर वापरता येतं. एखाद्या माहीत नसलेल्या संख्येसाठी आपण अक्षराचा उपयोग करू शकतो. अशा पद्धतीने अक्षराला गणिती भाषेमध्ये असं जे आपण अक्षर वापरणार आहोत संख्येच्या जागेवर, त्याला गणिती भाषेमध्ये चल असे म्हणतात. चल म्हणजे काय, तर संख्येच्या जागेवर संख्येऐवजी वापरलेल्या अक्षराला चल असे म्हणतात. संख्येऐवजी वापरलेल्या अक्षराला चल असे म्हणतात. कोणतंही अक्षर ए पासून झेडपर्यंत स्मॉल लिपीमधलं फक्त आपल्याला ते वापरायचं असतं. तर या संदर्भाने आपण काही उदाहरणे या ठिकाणी समजून घेऊ. आणि नेमकं आपल्याला जर एखादं वाक्य दिलं असेल तर त्या वाक्यापासून गणित कसं बनवायचं आहे, ते गणित बनवताना आपल्याला त्या ठिकाणी अक्षराचा वापर कुठं आणि कसा करायचा आहे ते आपण या ठिकाणी या उदाहरणाने समजून घेणार आहोत. उदाहरण क्रमांक 1 आहे, एक संख्या आणि 8 यांची बेरीज 12 येते. आता हे वाक्य दिलेलं आहे पहा, याच्यामध्ये आपलं गणिताची मांडणी केलेली नाही आहे. एक संख्या आणि 8 यांची बेरीज 12 येते. या संख्येमध्ये आपण या उदाहरणामध्ये आपल्याला 8 आणि कोणती संख्या ज्यांची बेरीज 12 येते, तर जी ही इथे एक संख्या जी आहे ती आपल्याला माहीत नाही आहे. आणि मग अशा माहीत नसलेल्या संख्येसाठी आपण अक्षराचा वापर करणार आहोत. कोणतंही अक्षर आपण वापरायचे पहा. मग या ठिकाणी मी म्हटले पहा ती संख्या एम मानू, म्हणजे ही जी एक संख्या आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 8 मिळवायचे, एक संख्या आणि 8 यांची बेरीज दाखवायची आणि त्याचं उत्तर बरोबर 12 लिहायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला जी माहीत संख्या नाही आहे तर त्यासाठी आपण अक्षर घ्यायचं आहे एम. तुम्ही कोणतंही अक्षर घेऊ शकता, ए बी सी डी कोणतंही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते. फक्त ते अक्षर स्मॉल लिपीतलं असलं पाहिजे, कॅपिटल लिपीतलं नको. तर या ठिकाणी एम आणि 8 यांची आपण बेरीज करून दाखवणार आहोत. तर ते जे अक्षर आहे एम अधिक 8 बरोबर या क्रियेचं उत्तर जे आहे ते 12 येते. मग इथे एम अधिक 8 बरोबर 12 ही जी मांडणी केलेली आहे या मांडणीला आपल्याला समीकरण असं म्हणता येणार आहे, कारण इथे आपण बरोबर चिन्हाचा उपयोग केलेला आहे. बरोबर चिन्हाचा उपयोग ज्या ज्या ठिकाणी होतो त्या त्या गणिती मांडणीला आपल्याला समीकरण असं म्हणता येतं. तर अशा पद्धतीने इथे हे एम हे चल आहे, एम हे अक्षर वापरलेलं आहे आणि अशा अक्षराला चल असे म्हणतात. गणिती मांडणीमध्ये वापरलेल्या अक्षराला चल असे म्हणतात. तर हे तुम्ही एम अधिक 8 जसं लिहिलेलं आहे तसंच तुम्हाला ते या पद्धतीने उलट जर मांडणी केली अशी 8 अधिक एम बरोबर 12 तरी त्या ठिकाणी ते योग्य असणार आहे.
एम आणि 8 याच्या दोन संख्या आहेत. बेरीज या क्रियेमध्ये संख्या ज्या आहेत त्यांचा क्रम जरी बदलला तरी येणारं उत्तर बदलत नसतं. बेरीज आणि गुणाकार या दोन क्रिया अशा आहेत की ज्या दोन संख्यांची तुम्ही बेरीज करताय किंवा गुणाकार करताय त्यांचा क्रम आपण बदलला तरी उत्तर बदलत नाही. 8 अधिक 4 बरोबर 12 होतात. 4 अधिक 8 केले तर त्याचं उत्तर 12च येणार आहे. 2 गुणिले 5 बरोबर 10 होतात. 5 गुणिले 2 केलं तर त्याचं उत्तर 10च येणार आहे. तर अशा पद्धतीने क्रम बदलल्यास उत्तर समान राहतं. या दोन क्रिया आहेत, बेरीज आणि गुणाकार. मात्र जर तुम्ही वजाबाकी आणि भागाकारामध्ये क्रम बदलला तर उत्तर समान राहत नाही, उत्तर त्याचं बदलतं. म्हणून हा जो काही संख्यांचा क्रियांच्या संदर्भातला महत्त्वाचा नियम आहे तो आपण इथे ध्यानात ठेवणार आहोत. उदाहरण दुसरं आहे पहा, 25 मधून एक संख्या वजा केली. आता इथे 25 मधून फक्त एक संख्या वजा केली असं म्हटलंय, त्या वजा करून किती उत्तर आलंय त्याचे काही इथे उल्लेख केलेला नाहीये, त्यामुळे इथे आपल्याला समीकरण मिळणार नाही, तर फक्त गणिती मांडणी त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही बरोबर चिन्ह वापरणार त्यावेळेस ते समीकरण असणार आहे. आणि इथे मात्र 25 मधून एक संख्या वजा केली एवढंच म्हटलेलं आहे, वजा करून त्याचं उत्तर किती आलंय ते काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे 25 मधून कोणती संख्या वजा करायची आहे ते आपल्याला माहीत नाही, तर ही जी माहीत नसलेली संख्या आहे ती आपण बी मानणार आहोत. पाहिजे ती संख्या बी मानू आणि म्हणून गणिती मांडणी कशी होणार या ठिकाणी 25 वजा बी, 25 मधून संख्या वजा करायची, संख्येतून 25 नाही वजा करायची. जसं वाक्यात दिलेलं आहे त्या पद्धतीने ही मांडणी तुमची होणार आहे. पहा 25 वजा बी, जर तुम्ही याचं उत्तर बी वजा 25 लिहिलं तर ते चुकणार आहे. इथे उलटे पालटी त्या ठिकाणी तुम्हाला संख्या ज्या आहेत त्यांचा क्रम बदलून चालणार नाही. संख्यांचा क्रम बदलून उत्तर समान राहणाऱ्या क्रिया आहेत बेरीज आणि गुणाकार. बेरीज आणि गुणाकारामध्ये संख्यांचा क्रम बदल तरी चालतो, परंतु वजाबाकी आणि भागाकारामध्ये संख्यांचा क्रम बदलायचा नसतो. उदाहरण तिसरा आहे, एका संख्येचे समान 5 भाग केले. कोणत्याही संख्येचे समान वाटणी करायची असेल तर भागाकाराने करता येते. समान वाटणी म्हणजे भागाकाराची क्रिया, हा अर्थ लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी भागाकाराच्या संदर्भाने अडचण येणार नाही. तर कोणत्या संख्येचे समान 5 भाग करायचे ते आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे ती जी संख्या आहे जिचे समान भाग 5 समान भाग करायचे आहेत ती संख्या आपण डी मानलेली आहे. इथे ती संख्या डी मानू आणि मग गणिती मांडणी मिळेल तुम्हाला. इथे गणिती मांडणीच मिळणार आहे, समीकरण नाही मिळणार, कारण त्या ठिकाणी तुम्हाला 5 भाग केल्यावर उत्तर किती आहे ते काही दिलेलं नाही आहे. जसं इथं म्हटलं होतं पहिल्या उदाहरणामध्ये की 12 उत्तर येते, म्हणजे बरोबर चिन्ह करून पुढे 12 दाखवलं आपण, तसं इथे मात्र आपल्याला उत्तर न दिल्यामुळे आपण फक्त गणिती मांडणी करायची. तर डीचे 5 समान भाग करायचे म्हणून आपल्याला डी भागिले 5 अशी त्याची मांडणी करावी लागेल. 5 भागिले डी असं नाही होणार, तर त्या संख्येला 5ने भागायचे. तर हेच तुम्हाला या स्वरूपाने सुद्धा लिहिता येतं पहा, अपूर्णांकाच्या रूपात, अंश आणि छेदाच्या रूपात डी छेद 5.
डी छेद 5 म्हणजेच डी भागिले 5 हा एक अर्थ. जेव्हा आपण कोणताही अपूर्णांक लिहितो तेव्हा त्या अपूर्णांकाच्या अंशाला छेदाने भागायचं असतं. ही एक क्रिया त्याच्यामध्ये लपलेली असते. अपूर्णांकामध्ये भागाकाराची क्रिया लपलेली आहे. अंश भागिले छेद, अंश कोणताही असेल तर त्याला छेदाने भागणे ही क्रिया अभिप्रेत असते अपूर्णांकामध्ये. तर हे डी भागिले 5 भागाकाराचे चिन्ह वापरून असं लिहा किंवा हेच तुम्हाला डी छेद 5 असं पण लिहिता येईल. तर इथे मी हे जे काही तुम्हाला लिहून दाखवतोय पहा, हे काय आहे तर हे आहे संख्येसाठी अक्षराचा वापर. आपला कधी कधी याच्यावर प्रश्न येतो की खालील वाक्य जे आहे ते अक्षर वापरून लिहा, अक्षराचा उपयोग करून त्याचे गणिती मांडणीमध्ये रूपांतर करा किंवा समीकरण तयार करा, असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्या संदर्भाने या बाबी आपण नीट ध्यानात घ्यायच्या आहेत. चौथं उदाहरण आहे पहा, एका संख्येची दुप्पट 18 आहे. आता इथं उत्तर दिलेलं आहे 18. पट करणे म्हणजे गुणाकार करणे, दुप्पट म्हणजे 2 ने गुणणे, तिप्पट म्हणजे 3 ने गुणणे, पाचपट म्हणजे 5 ने गुणणे. पट करणे म्हणजे गुणाकार करणे हा अर्थ लक्षात ठेवा. तर दुप्पट याचा अर्थ 2 ने गुणायचा आहे. कुणाला गुणायचे 2 ने, तर एका संख्येला. तर कोणती संख्या ही एक संख्या ती आपल्याला माहीत नाही आहे, म्हणून ती संख्या आपण y मानली. तर इथे समीकरण तुमचं मिळणार आहे पहा 2 गुणिले y बरोबर या क्रियेचं उत्तर 18 येतं, त्यामुळे पुढे 18 उत्तर तुम्हाला लिहिता येईल. 2 गुणिले y बरोबर 18 किंवा हेच तुम्ही y गुणिले 2 बरोबर 18 असं सुद्धा लिहू शकता. बेरीज आणि गुणाकार या दोन क्रियेमध्ये ज्या संख्यांची क्रिया करायची आहे त्यांचा क्रम बदलला तरी चालतो. वजाबाकी आणि भागाकार यामध्ये मात्र क्रम बदलायचा नसतो. हे मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण ही साधी गोष्ट आहे पण ती आपल्या ध्यानात न राहिल्यामुळे आपली उदाहरणं जी आहे ती चुकू शकतात. तर अशा रीतीने हा इथे आपण संख्येसाठी अक्षराचा वापर कसा केला जातो चारही क्रिया घेऊन तुम्हाला मी ते समजून सांगितलेलं आहे. आपण आपल्या वहीमध्ये ही सगळी उदाहरणं या पद्धतीने नाव टाकायचे वरती आणि ही सगळी उदाहरणं व्यवस्थित छान अक्षरामध्ये वर अशा पद्धतीने पहिला मुद्दा लिहायचा, व्यवस्थित चल कशाला म्हणतात त्याची व्याख्या दिलेली आहे आणि त्याच्या खाली ही उदाहरणं आपण लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर पुढचा जो काही भाग आहे ते समीकरणाची उकल. जर आपल्या समीकरणामध्ये चल वापरलेलं असेल तर त्या चलाच्या जागेवर एक कोणतरी संख्या येणार असते पहा, आणि ती संख्या अशी असावी लागते की जेणेकरून बरोबर चिन्ह योग्य झालं पाहिजे. आता बरोबर चिन्ह योग्य कधी होईल, जेव्हा त्याच्या उजवीकडची जी किंमत आहे तितकीच किंमत त्याच्या डावीकडे येईल, तेव्हा त्या ठिकाणी तुमचं समीकरण योग्य होईल किंवा त्या ठिकाणी बरोबर चिन्ह योग्य असेल. संतुलित समीकरण मिळालं पाहिजे, त्यासाठी बरोबर चिन्हाच्या उजवीकडची किंमत आणि बरोबर चिन्हाच्या डावीकडची किंमत समान येणं गरजेचं आहे. चलाच्या ज्या किमतीमुळे बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू समान होतील त्या किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात.
आता इथे आपला एमची किंमत, तर चलाच्या जागेवर आपण जर 10 लिहिले तर काय होतंय ते आपण पाहूयात. म्हणजे एमची किंमत 10 घेतली, चल आहे एम हे, याची किंमत जर 10 असेल तर उत्तर बरोबर होतंय का किंवा हे समीकरणाची समानता टिकून राहते का ते आपण तपासणार आहोत. जर समानता टिकून राहिली तर एम बरोबर 10 ही समीकरणाची उकल आहे असं म्हणायचं आहे. तर एमच्या जागेवर जर 10 लिहिले, 10 एम जागेवर 10 लिहिले पहा, 10 अधिक 5 बरोबर 13. बाकी कशाचा बदल केलेला नाही मी, फक्त एमच्या ऐवजी किती लिहित आपण 10 लिहिलेले आहेत. म्हणजे एमची किंमत आपण किती घेतली, ते 10 घेतली. तर काय उत्तर ते बघा, 10 अधिक 5चं उत्तर काढा, ते येईल 15 आणि इकडचं उत्तर आहे 13. इकडे काही क्रियाच नाही आहे, डायरेक्ट उत्तरच आहे. मग इथे दोघांच्या मध्ये बरोबर चिन्ह लिहिणं आता योग्य आहे का पहा, विचार करा. दोन्ही बाजू समान आल्यात का? नाही आल्या. इकडे 15 आहेत, इकडे 13 आहे, त्याला आपण समानता म्हणू शकत नाही. इकडे 13 आहे, इकडे पण 13च उत्तर आलं असतं तर ही समानता टिकून राहिली असती. हे समान नाही आहे, त्यामुळे या बरोबर चिन्हावर तिरपी रेष मारायची. पहा, समान नसेल तर बरोबर चिन्हावर तिरपी रेष मारा, म्हणजे हे समान नाही आहेत. 15 हे 13च्या बरोबर नाहीत असा या ठिकाणाचा अर्थ होतो. मग आता दोन्ही बाजू ज्या आहेत त्या तुमच्या समान आलेल्या नाहीत. कोणाच्या दोन्ही बाजू? बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू समान नाहीत आणि दोन्ही बाजू समान नाहीत म्हणून का, म्हणून m बरोबर 10, एमची किंमत जर तुम्ही 10 घेतली, m बरोबर 10 ही समीकरणाची उकल नाही. समीकरणाची उकल नाही. उकल याचा अर्थ चलाची योग्य किंमत, साधा साधा सरळ अर्थ आहे पहा, चलाच्या योग्य किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात. आता योग्य किंमत कशी कधी होणार, जेव्हा बरोबर चिन्हाच्या उजवीकडची किंमत आणि डावीकडची किंमत सारखी येईल तेव्हा ती किंमत, चलाची किंमत योग्य असणार आहे. आणि जर ती किंमत योग्य नसेल तर त्याला आपण समीकरणाची उकल असं म्हणणार. दुसरं उदाहरण आपण घेतलं यासाठी 15 बरोबर 5 गुणिले बी. इथे कोणतं चल आहे या समीकरणामध्ये, तर बी हे अक्षर वापरले तर बी हे चल आहे पहा. या चलाच्या जागेवर आता आपण 3 घेऊन पाहू. बीच्या जागेवर मला फक्त 3 लिहायचे आहे. तिथे 15 5 गुणिले बीच्या ऐवजी 3 लिहिले, हे 15 तसे दिली, इथे काही क्रिया नाही आहे. 5 गुणिले 3ची क्रिया करा 15. आता पहा या वरच्या उदाहरणामध्ये आणि या उदाहरणामध्ये तुम्हाला फरक लगेच दिसेल. इथे काय झालंय तर बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूंचं उत्तर समान आलेलं आहे. दोन्ही बाजू समान आहेत. कोणाच्या दोन्ही बाजू? बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू समान आहेत. म्हणून तीन टिंबाचा अर्थ म्हणून असा घ्यायचा आपण. हे तीन टिंब म्हणजे म्हणून असा त्याचा उल्लेख करायचा आहे. म्हणून काय, म्हणून बी बरोबर 3, बीची किंमत किती घेतली तुम्ही 3, बी बरोबर 3 ही समीकरणाची उकल आहे.
आपल्याला यावर प्रश्न येतो पहा की दिलेली चलाची किंमत ही समीकरणाची उकल आहे किंवा नाही ते ठरवा. तर ते ठरवण्यासाठी त्या समीकरणामध्ये जी चलाची किंमत दिली असेल ती फक्त लिहायची आणि क्रिया करून बघायचं आहे. जर समीकरणाच्या दोन्ही बाजू समान आल्या तर ती समीकरणाची उकल आहे असं म्हणायचं आहे, आणि जर त्या दोन्ही बाजू समान आल्या नाहीत तर ती दिलेली किंमत ही समीकरणाची उकल नाही असं म्हणायचं आहे. तर या ठिकाणी पुन्हा आपण नीट समजून घेऊया. पहा, इथे आपल्याला व्याख्या या वरील दोन्ही उदाहरणावरून अशी व्याख्या करता येईल. चलाच्या ज्या किमतीमुळे समीकरण संतुलित राहते, म्हणजे बरोबर चिन्हाची उजवी बाजू आणि डावी बाजू सारखी येते, याला संतुलित राहणे असं म्हटलेलं आहे. खालीवर नको आहे, कमी जास्त नको आहे, त्या किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात. समीकरणाची उकल म्हणजे चलाची योग्य किंमत. समीकरणाची उकल म्हणजे चलाची योग्य किंमत की ज्या किमतीमुळे समीकरण संतुलित राहिलं पाहिजे. वरील उदाहरण 1 मध्ये m बरोबर 10 ही समीकरणाची उकल नाही, कारण समीकरण तिथे संतुलित राहिलेलं नाही आहे, दोन्ही बाजू समान राहिलेले नाहीत, म्हणून ही समीकरणाची उकल नाही. तर उदाहरण 2 मध्ये b बरोबर 3 ही समीकरणाची उकल आहे, कारण इथे दोन्ही बाजू समान आहे, तर हे समीकरण संतुलित झालेलं आहे बीच्या 3 या किमतीमुळे. समीकरणाची उकल शोधणे म्हणजेच समीकरण सोडवणे होय. जेव्हा तुम्ही समीकरण सोडवता तेव्हा तुम्ही काय करता नेमकं, तर त्याच्यात दिलेल्या त्या चलाची योग्य किंमत शोधून काढता, म्हणजे समीकरणातील चलाची योग्य किंमत शोधणे. समीकरणातील चलाची योग्य किंमत शोधणे म्हणजेच समीकरण सोडवणे म्हणजेच समीकरणाची उकल शोधणे. तिन्हींचा अर्थ एकच आहे. तिन्ही भाषेमध्ये आपला प्रश्न येऊ शकतो. पहा, समीकरणाची उकल काढा किंवा समीकरण सोडवा किंवा समीकरणातील चलाची योग्य किंमत शोधा, या तिघांचा अर्थ एकच आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये दोन मुद्दे आपण पाहिलेले आहेत की यामध्ये लगेच याच्यावर पुस्तकात प्रश्न विचारलेले नाही आहेत, परंतु ही जी काही उदाहरणं आहेत जी आपण इथे मी सोडून दाखवलेली आहेत ही आपण अशा पद्धतीने वर घटकाचं नाव टाकून त्याच्या खाली ही उदाहरणं या प्रकारे लिहून स्टार करून दाखवलेले जे मुद्दे आहेत ते आपण आपल्या वहीमध्ये छान अक्षरात लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला अभ्यास करताना जो काही मुद्दा आहे तो मुद्दा नीट लक्षात येईल. व्हिडिओ आपण या ठिकाणी लाईक करायचे आणि व्हिडिओ पॉज करून इथे जे काही मुद्दे महत्त्वाचे आणि उदाहरणं दाखवलेले आहेत ते आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. धन्यवाद.